काय मध्येच गोळा उठते. मी कशाला अर्जा हो, मी कशाला बन हो. आरशात बघत नाही सण मग काय करतोस? मर तसाच. ये बढिया बात बोली हमने. तर चला, स्वागत आहे सर्वांचं ना आपल्या लाईव्ह Chavan keep smile, म्हणजेच नेहमी हसत राहा. देवानंदची ऍक्टिंग कोणाला जमते? कसं बोलता येते? <clears throat> कौन कौन आया है रे बाबा लाइव पे? तो जरा कमेंट करके हमको भी समझ में आने दो कि आया है कौन कौन. ज्या झालं का जेवण वगैरे? थांबा, याला मी इथं खाली कम्युनिटी काय ते वोटिंग पोल वोटिंग पोलच टाकतो आता, झालं का जेवण वगैरे म्हणून. कसं असतंय ते झालंय का जेवण याचं टाकण्याचं कारण म्हणजे जे कमेंट करत नाही ते वोट करतात, त्यामुळं वोटिंग वोटिंग झालं का जेवण? हो, नाही. Start poll. तर अरे खाली पडलंच नाही. हा झालं, पडलं बघा आता खाली ते वोटिंग पोल. झालं का जेवण याचं? तर पट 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 वोट्स करा. त्यामध्ये तुमचं काय आहे, झालंय का नाही ते सांगा. कोणाचा उपवास असेल तर आता काय करायचं आता? अरे देवा, पहिलंच मी एक ऑप्शन टाकलं असतं तर बरं झालं असतं ना, की बाबा नाही आज माझा उपवास आहे म्हणून. काय करणार, राहू द्या, असू द्या. तर चला, ज्याला पण यूट्यूब विषयी काही माहिती हवी असेल तर त्यांनी त्यांचा प्रश्न विचारू शकता. तर ते सॉल्व करण्याचा नव्याण्णव टक्के शंभर टक्के मी प्रयत्न करणार. एक टक्का जर कुठं तर मला नाही जमलं तर ते मग नाही होणार. काट लिया रे लाल मुंगीने काट लिया. जेवण वगैरे केलं का दुपारचं? मला तर असं वाटतंय की माझा आवाज तुम्हाला खूप उशिरा येतोय, कारण माझ्या तुमच्या कमेंट माझ्याकडे उशिरा येतात. ते बरं मला समजलं कसं? ते समजलं यावरून की जेव्हा मी झालं का जेवण हे वोटिंग पोल टाकलं त्यावेळेस तो वोटिंग पोल माझ्यापर्यंत म्हणजे तुमच्यापर्यंत पोचायलाच उशीर झाला का तुम्हाला पोचतंय पण मला दिसत नाही, काय माहीत काय याचं मला समजतच नाही. जेवण वगैरे झालं का? एकानं वोट केलंय, झालंय का नाही काय केलंय की पण केलं, एक वोट आलेलं आहे, तर नंतर चेक करेल मी ते. तर माझा आवाज वगैरे जर मध्ये ब्रेक झाला तेवढं मला सांगत जावा. आणि एक दोनाच्या मला कमेंट आल्या अशा आल्या की रोज रोज काय ऊसतोडी ऊसतोडी दाखवतोय. बाबा मी रोज तेच काम करतोय तर रोज तेच दाखवणार ना. तुला काय दुसरा आता बेंड बाजा स्पेशल तुझ्यासाठी वाजवून डी जेवरती नाचून ते दाखवू का? का झाडावरती चढून उलट्या उड्या माकडासारख्या इकडून तिकडं कर केलेल्या ते पाहणार का?
म्हणजे माझं दैनंदिन जीवन जे आहे तेच दाखवणार ना मी. मी रोज तिथंच असतोय कामाला, मग तेच दाखवणार ना मी. आज पण कामाला गेलेत सगळे, पण मी नाही जायला. मी कालच बोललो होतो ना मला दवाखान्यात जाऊनच यायचंय म्हणून, तर त्यामुळे मी जाऊनच आलोय आता. उगा जरासा विचार करून कमेंट करत जावा रे बाबांनो. आता मी काय वेगळं असं काही कोणतं काम करणार होतो आणि दाखवणार होतो का? जे रोजचं आहे तेच दाखवणार. म्हणजे उठलो बघा, आंघोळ की जेवलो बघा, ऊस तोडतोय बघा. अरे बाबांनो, ऊस तोडीचं काम हे कसं असतंय, <clears throat> season वारी असतंय, पाच सहा महिन्याचं सीझन असतंय ते. या वर्षी काय चालणार, अजून दोन महिने तर नक्कीच चालणार ना, दोन अडीच महिने चालेल. बघू, मला जर वाटलं तर जाणार आहे मी, नाही तर ऊस तोडीला नाही. मग नंतर जर दुसऱ्या कामाला गेलो तर ते दाखवत जाईल. हम्म. तर एक एक लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या वोटिंग वोट करा. जेवण वगैरे झालं का याचं. आणि कोणाला जर यूट्यूब विषयी माहिती हवी असेल, जसं की शॉर्ट व्हिडिओ व्हायरल कसे, त्याला काय टॅग्स, हॅशटॅग्स काय काय वापरायचे, हे काही जे काही माहिती हवी असेल ते त्यांनी पटापटा पटापटा कमेंट करून सांगा की बाबा माझा हा प्रश्न आहे, त्याचं जरा मला रिप्लाय दे, तर ते रिप्लाय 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 नाही रिप्लाय तुम्हाला भेटेल. <clears throat> आणि असतात त्यावरती ज्या वेळेस आपण एखाद्याची लिंक शेअर करतो, समजा आता आपण एखादी लिंक टाकली आणि त्या लिंकला क्लिक केलं तर ते पण होत नाही म्हणे. मी आणखीन तर मी स्वतःहून एका लिंकला जाऊन टच नाही कराया, पण असं सगळेच म्हणतात, तर आज ते पण करूनच बघूया. आणि शॉर्ट चला कमेंट टाका तुम्ही पहिलं. यावर्षी आंब्याला तोर कस काय नाग लागला की आणखीन नाही, पण यावर्षी फळांची कमतरताच आहे. चिंचेला पण चिंचा लागलेला नाही आहेत यावर्षी जास्तीत जास्त. हो इस दिल में. कमेंट करा, कमेंट करा. तुम्हाला आवाज वगैरे येत नाही का काय? माझा आवाज वगैरे ब्रेक झालाय की काय? का तुमचा कमेंट बॉक्सच बंद झालाय की काय? अरे भावांनो, जेवण करत करत कमेंट, अरे देवा, आज मी एक पण व्हिडिओ नाही टाकला. शॉर्ट टाकलेत पण लॉंग व्हिडिओ म्हणे. लॉंग व्हिडिओ आज मला कराया जमलंच नाही ना, मी बाहेर होतो, आता घरी आलो आणि आल्या आल्याच लाईव्ह ऑन केलोय मी. म्हणजे थोडंसं जेवलो वगैरे इकडं तिकडं पाच दहा मिनटं आणि मग आत्ता लाईव्ह स्टार्ट केलं मी. तर आता व्हिडिओ काय माझा आज येईल नाही येईल, नाहीतर टाकेल मी एखादा कॉमेडी व्हिडिओ बनवून. माझं काय सांगता येत नाही, जे मनाला वाटेल तेच करत असतोय मी काय पण.
करावं पण ते चांगलं पण आहे. काय लोकां ऐकायचं जगा जगाचं आणि कधी पण करायचं मनाचं. लोक काय आपल्याला नाही आपलं काही चालून देणार. लोक पण पायी पण चालू देत नाहीत आणि घोड्यावरती पण बसू देत नाहीत. असे असतात लोक. आता मला कमेंट टाकतोय एक दोन जण आणि टाकतोय कोण असा व्यक्ती ज्याचा I D I D देखील व्यवस्थित नाही आहे. म्हणजे कसं त्यांनी त्यांच्या आय डीचं नाव देखील वेगळंच काहीतरी दिलंय आणि तसल्या लोकांनी मला कमेंट टाकली की बाबा रोज रोज काय ऊसतोडीचं दाखवतो. माझं रोजचं जीवनच ते आहे, तर मी काय कुठलं दाखवणार? मी काय डीजेवाला आहे की डीजे वाजवू किंवा दुसरं काही तर काय दाखवू आता दुसरं? का मी कोणत्या जॉबला आहे की मी एखादी सर्व्हिस करतोय आणि त्या सर्व्हिसमधलं दाखवू? तेच कोयतं, तेच माणसं, तेच रोजचं चालूच असते. तोडणं भरणं, तोडणं भरणं, जेवणं उठणं, तोडणं भरणं, तोडणं उठणं जेवणं, उठणं आंघोळ करणं, तोडणं भरणं, उठणं आंघोळ करणं, तोडणं भरणं, हेच चालू. आणि मग दाखवू काय दुसरं? आणि तो म्हणतोय कोण? ज्या व्यक्तीने आय डीचं नावच असं दिलंय त्या आय डीचं नाव पण वाचता येत नाही, त्या आय डीचं काय नाव, त्या जे नाव दिलंय त्याचं काही अर्थ पण निघत नाही. म्हणजे फपापा वपपा काय तर असते ना, तसलं नाव दिलंय ते फपाप वाफपनं. मी त्याची कमेंट रिमूव्ह केलोय आता दोन तीन व्हिडिओला त्याच्या कमेंट आल्या. परत जर आल्या त्यातला असा बोलेल असा बोलेल तो डायरेक्ट कोमातच जाईल मग. हम्म. जेवण वगैरे झालं का? कमेंट टाका की. कुठं गेले सगळे कमेंट? मला असं वाटतंय की भावा बहिणींचं जेवण चालू आहे, माझ्या ताईंचं दादा जेवण करत करत बघायलेत लाईव्ह. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय मग जेवायला येऊ का? Welcome पिताय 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 ताई पी ताई पी पिताय पिताय ताई पी ताई पी. लाईक केल्याबद्दल धन्यवाद पिताय. दुपारचं जेवण वगैरे झालं का पिताय? कशा आहात? सकाळी तर मस्तच होत्या, आता कशा आहात? हरल्या गाड मत आवाज म्हणित. <clears throat> अं, बोला पिताई. झालं माझं दादा, तुमचं? हा आताच केलं, मी बाहेर गेलतो, बाहेरून आलो, आता जेवण वगैरे केलं आणि मग नंतर म्हटलं अरे आज घरी आहे तर करून घ्यावी. सगळे गेलेत कामाला पण मी नाही गेलो. मला बाहेर मला बाहेर जायचं होतं त्यामुळं. मी मस्त आहे दादा, तुम्ही? मी पण मस्त तुमच्या आशीर्वादानं टकाटक. जे ताई welcome. जे हाय जे ताई, जेवण वगैरे झालं का? मला लाईव्ह चालू केलं का तरच मध्ये मध्ये कॉल येतात. एवढं डोकं हलतंय माझं. एकतर लाईव्ह असते गर गर टार फर फर फिरतच असते गोल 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 गोल. पी सी सीला हा नाही नाही जे ताई खालीच खालीच, वरती जायचं नाही, खालीच.
पिताई जेताई मला एक जण कमेंट टाकतोय सारखा सारखा, आणि असा व्यक्ती टाकतोय ज्याचं त्या आय डीचं नाव सुद्धा त्यानं व्यवस्थित दिलेलं नाही, त्याच्या आय डीचं नाव देखील वाचता येत नाही. हा बरं, एखाद्या गावाचं, एखाद्या देवाचं, एखाद्या झाडाचं असं पण नाही. फपा का खा खा तसलं काय तर नाव टाकलंय. तो म्हणे मला तीन व्हिडिओ खाली कमेंट आहेत त्याच्या. काय रोज रोज ऊसतोडी ऊसतोडी दाखवतो, काय रोज रोज तेच तेच दाखवतोय. त्याला काय मी काय आता दुसरं काय म्हणजे काय डीजे वगैरे लावून नाचून दाखवू? आ म्हणजे जर सीसीला असेल तो त्याला रिप्लाय आहे हा माझा. बाबा तुझ्यासाठी काय मग आता बिल्डिंग वरती चढून उड्या मारू का शक्तिमान म्हणून उडी मारू? शक्ती शक्ती शक्तिमान, शक्ती शक्ती शक्तिमान पाहिलंयस ना शक्तिमान? हा विचार करून कमेंट कर बाबा. पी हो तू मी पण कोण आहे नालायक तो यन दादा कसं नाव सांगू? पप्पा फपा काय नाव आहे की आय डीचं तसलं? तीन व्हिडिओ खाली कमेंट होत्या, त्याच्या कमेंट रिमूव्ह केलोय मी. आता जर डबल कमेंट केलास र सीसीच्या कोण आहे तो तो पपा फपा फपा भबप फपा तुझा पपा फपच करून टाकेल. काय बोलतो जे मला नाही कळत कोड भाषा. काय बोलते जे मला नाही कळत कोड भाषा. अं, जे ताई म्हणते की जेवलीस का? पपा फपा फपा हा तसलं आयडीचं नाव आहे. एखाद्या झाडाचं द्यायचं मग त्यानं त्याचं नाव नाही. आणि एक सांगतोय, अशा काही लेडीज नसतात, जेंट्स असतात. लेडीज असे चाळे करत नाहीत. हा ते नाव बदलून येतात लेडीज. समजा त्यांचं ओरिजिनल नाव वेगळंच असते, त्यांचं ओरिजिनल नाव आहे उमा, तर त्यांनी टाकत्यात सीमा. असं की P J P J J P J P P J P J B J P J P दादा अंबरे अंबरे गोंबरे होय गोंबरे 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 होय. शाळा चालू आहे इथं, नाहीतर मी असा बोललो असतो त्या मूर्खाला कोण आहे त्या त्याचा असा माझ्या समोर आला का त्याचा गळा दाबून टाकेल मी. शक्तिमान बनू का त्याच्यासाठी स्पेशल आता. ये खाली ये, ये खाली ये खाली ये. कोण आहे नालायक? फा फाफा फाफा ए नालायक मूर्ख बेशरम बेंडॉक, कोण आहेस तू? कोण होतास तू? पापा फाफा फाफा. पुरी कशा करतात?
बया बया. येन जेवण झालं का तुझा? हा ताई, जे ताई झालं जेवण वगैरे झालं ताई. येन दादा कसं कसं थांबा आता हस, तुम्ही हसले की मला अजून हसू यायला ना, आता नाही होत ते. ते गेला म्हण.
ए भैया, काय बघताय रत्ताळ्या?
असं
घरात आया बहिणी नाही ती का? होय रे, काय टक लावून बघतोय? हं?
असं असंच असंच. अरे बापरे. और इस दिल में
यारा का है
मेरा इरादा छुपा रखा है, मेरा इरादा छुपा रखा है. पिया. त्रिशा ही माझी की माऊ. हाय आत्या. नाक नाक नुक आत्या. बाटी बाटी खा खा दे का पप्पा पप्पा का मम्मी हाक मार. मम्मी हा कर मम्मी. कत मम्मी नाक कशी करते बघा ती. कत मम्मी हे असं नाक करते असं बाळासाठी चॉकलेट. जे एन दादा बक्की thank you हो ना thank you.
बाय सर्वांना. मनीष दादा नमस्कार, हाय आणि बाय. गणेश दादा हाय आणि बाय. सगळ्यांनी मस्त असं राहा, आनंदात राहा. मी जमलं तर नंतर आलो लाईव्हवर तर नक्कीच. तर चला, सर्वांनी घ्या काळजी. बाय.